नमस्ते मैत्रिणींनो, आज आपण पालक कॉर्नची भाजी बघणार आहोत. स्वीट कॉर्न आणि पालक. एक 2 चमचे मी तेल घालून घेतलेलं आहे. तेलामध्ये आपल्याला घालायचे जिरे, हातावर चोळून घालायचे. जिरे चांगले तडतडले, हिरवी मिरची, हिंग घालायचे थोडा, लसूण, कांदा घालून घ्यायचा. कांदा परतून झाला आपला. आता यामध्ये आपल्याला घालायचे स्वीट कॉर्न. आता यात घालायची मुगाची डाळ. एक 5 मिनिटं मी भिजवली होती भाजी चिरेपर्यंत. यामध्ये घालायची आपल्याला थोडीशी हळद. आता भाजी घालून घेऊया. भाजी मी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. आता मीठ घालून घेऊया थोडं याच्यामध्ये. मगाशी आपण कांद्याला घातलेलं आहे मीठ. भाजी परतून झाल्यावर मीठ घालणार आहे आपण, म्हणजे अंदाज कळतो मिठाचा. तर मीठ घालून घेऊया. पालकामध्ये पण थोडासा खारटपणा असतो, त्यामुळे थोडंसं बेतानंच घालायचं, कारण आपण स्वीट कॉर्न घातलेलं आहे, त्यामुळं थोडंसं एखादे 2 दाणे जास्त झाले तर काय फरक पडत नाही, कारण आपण यात शेंगदाण्याचा कूट पण घालणार आहे अजून. आता झाकण घालूया, झाकण ठेवूया. झाकणानं पाणी सुटणार आहे, पण साधारण ओलसरच करायची आहे आपल्याला, कोरडी करायची नाही आहे टिफिनसाठी. तर एक 5 मिनिटांनी बघूया. पालक शिजायला काही वेळ लागत नाही आपल्याला. डाळ पण भिजवलेलीच होती 5 मिनटं गरम पाण्यामध्ये, आणि कॉर्न पण काही लगेच होतात, आपलं ते फ्राय करूनच घेतलेले होते आपण. तर एक 5 मिनिटांनी बघूया. भाजी आपली झालेली आहे. शेवटी आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे याच्यामध्ये. आता गॅस बंद करते, भाजी काढून घेते. आता टिफिनमध्ये भाजी घालून घेऊया. मी इकडे पोळ्या पण करून घेतल्या.
तर नक्की अशी कॉर्न घालून भाजी पालकाची करून बघा, छान लागते. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारी बेल येते ती ऑलवर ठेवून प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघा मैत्रिणींनो.